ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता मालिकेमध्ये एक अपकमिंग ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. या सगळ्यामध्ये आता खूप मोठा प्रियावरती आघात आणि प्रियावरती जो काही जीवघेणा हल्ला झालेला आहे, या हल्ल्यामुळे प्रिया हादरली. प्रियाला महिपतने मारण्याची धमकी दिली. आता या सगळ्यामधून आपल्याला अर्जुन आणि रविराज हे दोघंच वाचवू शकतात. हे सगळं सत्य आता प्रियाला माहिती असल्या कारण आता प्रिया खूप मोठा माफीचा साक्षीदार बनण्याचा निर्णय घेणार आहे. आणि या सगळ्यामध्ये प्रियाच्या या निर्णयामुळे आता प्रियाला खूप मोठं सत्य सांगून पहिले विश्वास जिंकायला लागणार, कारण एकतर जीव वाचवणं किंवा आता तन्वी बनून राहणं या दोनच ज्यावेळेला तिच्याकडे पर्याय येतात त्यावेळेला प्रिया दुसरा पर्याय निवडते. आपली जीव वाचवायला प्रिया तयार असते आणि त्यासाठी मग आता आपण तन्वी नाहीत हे कन्फेशन ती रविराजांना देण्यासाठी बोलवते. पण त्याच वेळेला रविराजांनी आता इकडे पुराव्यासकट तू नाही तर माझी मुलगी कोण असं म्हणत तिला खुलासा केला असताच जो भयंकर खुलासा समोर येणार आहे आणि स्वतः प्रियाच्या तोंडून आत्तापर्यंत कसं कसं आणि काय काय झालंय हे ज्या वेळेला तोंडातून समोर येणार तेव्हा नक्की काय घडणार किंवा प्रियाने या सगळ्यामध्ये आता सायली खरी तन्वी आहे हे सांगितल्यावरती काय घडणार, सगळं सगळं पाहूया. आता महिपत आलेला आहे आणि महिपतने प्रियाला चांगलीच धमकी दिली. महिपतने सांगितलं, काय सांगितलंस तू कोर्टामध्ये, काय सांगितलंस की या सगळ्यामध्ये आता तुला तुला या सगळ्यामध्ये म्हणजे माझ्या मुलीने हे केलं, माझ्या मुलीने तुला अडकवला, माझ्या मुलीने मुद्दाम हे केला, हे सगळं सांगण्याच्या आधी तू मेलीस का नाही गं, असं म्हणत आता इकडे महिपत चांगलाच चिडलेला असतो आणि तो सांगतो, मी जे तुला काही सांगतोय ना ती गोष्ट आता इकडे नीट ऐकून घे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तू लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर सांगायचं मी खोटं बोलले, खोटं बोलले आणि मी खून केलाय. जर का तू खून कबूल केला नाही स्वतःची तर मात्र तुला मी वरती पोचवेन. एकतर जेलमध्ये जन्मठेप भोगायची का वरती जायचं, हा निर्णय तुझा असणार आहे. हा निर्णय तुझ्यावरती सोपवतोय. माझ्या मुलीला निर्दोष सोडव, नाहीतर तुला वरती पोठवायला मी कमी करणार नाही, असं म्हणत महिपतने तिच्यावरती चांगलाच हल्लाबोल केलेला असतो. आता प्रियाकडे खूप मोठा म्हणजे धक्का बसतो, तिच्याकडे पर्यायच नसतो. ती या सगळ्यामध्ये घाबरलेली असते आणि प्रिया या सगळ्यामध्ये घाबरून लगेचच आता अश्विनला भेटायला बोलवल्यावरती अश्विन आल्यावरती तो सांगतो, तन्वी तू काळजी करू नकोस, मी काही करेन, मी जग एकीकडे करेन. जरी तुझ्या वडिलांनी तुझी साथ सोडली असली तरी मी मी तुझी साथ सोडणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुला याच्यातून बाहेर काढणार. यावरती प्रिया सांगायला लागते, अजिबात नाही. म्हणजे खरं सांगू का तर अश्विन, मला या सगळ्यामध्ये याच्यातून बाहेरच नाही पडायचं आहे. अश्विन म्हणतो, म्हणजे काय? यावरती प्रिया सांगते, तू बाबांना एकदा इकडे घेऊन ये. बाबांना घेऊन आलास ना की मग मी आता जे काही सत्य आहे ते सत्य बाबांना सांगेन. असं म्हटल्यावरती मग मात्र अश्विन आता म्हणायला लागतो, काय बोलतेस तू? काय सत्य सांगायचंय तुला? आणि आता रविराज काका सुद्धा मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तुझी साथ देतील. यावरती मग लगेचच प्रिया सांगायला लागते, अश्विन तुला मी सांगतोय ना, तुला मी सांगते तेवढं कर. तू या सगळ्यामध्ये लगेचच बाबांना घेऊन ये. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अश्विन सांगतो, ठीक आहे, मी रविराज काकांसोबत बोलतो, पण मला असं वाटतंय की तू छोटं मोठं खोटं बोललीस म्हणून काही फरक पडत नाही आहे, मी समजवतो ते. यावरती प्रिया सांगते, नाही अश्विन, हे छोटं मोठं खोटं नाही आहे. मी जे काही बोलले ना तो खूप मोठा मी गुन्हा केला आहे आणि मला ह्या गुन्ह्याची कबुली द्यायची आहे. असं म्हटल्यावर ती अश्विन गडबडतो आणि काय बोलतेस तू, तू खरंच गुन्हा केलेला आहेस? यावरती मग आता इकडे अश्विन सांगायला, मी तर तुझ्यावरती विश्वास आणि दादासोबत भांडलो, असं म्हणत तो घडलेली घटना सांगायला लागतो. त्यावरती ती सांगते, नाही, मला ना आता जीवाशी आलेला आहे. अश्विन, तू एकदा माझी आणि अर्जुनची किंवा माझी आणि बाबांची भेट घडवून दे. जर तू आमची भेट घडवून दिलीस तरच माझा जीव वाचेल, नाहीतर मी मरून जाईल. अश्विनला काहीच कळत नाहीये, पण अर्जुनचा दोष नाहीये हे ती सांगते. अर्जुनने जे केलं ते बरोबर केलं. मला जर कोणी अडकवणारं आहे ते महिपत. प्रियाने पलटी मारलेली असते. मग अश्विन घरी येतो. दादा दादा, मी तन्वीला भेटायला गेलो होतो. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो चिडलेला अर्जुन, तुला काय गरज होती तिकडे जायला? तुला या सगळ्यामध्ये अजूनही असं वाटतं का की या सगळ्यामध्ये तिने आता तुला खरं सांगतेय? यावरती तो म्हणतो, नाही, ती मला म्हटली की अर्जुन खरं बोलतोय आणि मी खरंच महिपतच्या जाळ्यात अडकले होते आणि म्हणून मी हे सगळं केलं. तिला माफीचा साक्षीदार व्हायचा आहे. असं म्हटल्यावर ती अर्जुन म्हणतो, नाही, आता हे सगळं वेळ निघून गेलेली आहे. हे बघ अश्विन, तू तिच्या बोलण्यामध्ये परत परत भुलशील, पण मी यावेळेला तिच्या बोलण्यामध्ये परत परत भुलणारा नाहीये. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, तू अजिबात आता ह्याच्या बोलण्याला बोलू नको. अश्विन म्हणतो, दादा तू हे सगळं बोलू शकतोस, कारण मी हे सगळं बोलू शकत नाही, कारण कारण ती माझी बायको आहे. मी या सगळ्यामध्ये तिला आता एकटीला टाकू शकत नाहीये. तू जे काही वागतोयस ना याच्यामध्ये एकदा विचार कर. सायली वहिनी जरी कधी चुकली तरी पण तू तिची साथ तर सोडत नाहीस ना? अर्जुन म्हणतो, हे बघ अश्विन, सायली कधी अशी गुन्हा करणार नाही याची मला 100% खात्री आहे. त्यानंतर अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी रविराज काकांना सांगतो, मी रविराज काकांशी बोलून घेतो आणि त्यांना आता सांगायला लागतो की काय नक्की घडायते. मग तो रविराजांची भेट घेतल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच, म्हणजे इकडे आता अश्विन सांगायला लागतो, हे बघा रविराज काका, मी तन्वीला भेटायला गेलो होतो. ज्या वेळेला मी तन्वीला भेटायला गेलो होतो त्याच वेळेला तन्वीने आता इकडे मला सांगितलंय की तिच्या जीवाला धोका आहे महिपत आणि आता इकडे साक्षीकडून, आणि तिला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता ते शेवटी बापाचंच मन, बापाचंच मन म्हटल्यावरती मग आता रविराज या सगळ्यामध्ये म्हणतात, काय तन्वीला बोलायचं आहे आणि तिच्या जीवाला धोका आहे. यावरती मग आता लगेचच रविराज म्हणतात, नाही नाही, असं जर का असेल तर मला ताबडतोब तिची भेट घ्यायला पाहिजे. रविराज विचार करतात की या सगळ्यामध्ये मला आता तिची भेट घेऊन तिला नक्की काय प्रॉब्लेम आहे असं तिला विचारायलाच पाहिजे. म्हणून आता ते लगेचच जेलमध्ये येतात. ज्या वेळेला रविराज जेलमध्ये येतात, इकडे आता साक्षी तिला धमकी देत असते, लवकरात लवकर तू आता इकडे सांग, तुझ्या वकिलांना बोलव, काही कर आणि कोर्टाची तारीख काढ. तू लवकरात लवकर सांग की तू खून केलेला आहेस. तू जोपर्यंत हे सांगत नाहीयेस तोपर्यंत मला आता इथून मोक्ष मिळणार नाहीये. मी तुला सांगते आहे ते लवकरात लवकर कर, तू बोलव लवकर तुझ्या वकिलांना. असं म्हणत ती आता तिच्यावरती प्रेशर आणत असते की काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये इथून सुटण्यासाठी तुला सांगायला पाहिजे की तू खून केलास आणि कोर्टात तू खोटं बोललीस. आता इकडे महिपत आणि साक्षी तिच्यावरती दबाव आणत असतात आणि साक्षी सांगते, प्रिया जर तू हे सगळं केलं नाहीस ना तर माझे वडील काय करतील माहीत नाही आहे. इथे जेलमध्ये पण माझी वट आहे, जेलच्या जेलमध्ये तू मरशील आणि कळणार पण नाही की तू कशी मेलीस ते, आणि तुलाच काय तुझ्या बापाला नाही कळणार, आणि बाप कसला ग खोटारडा बाप, त्यामुळे कुणालाच नाही कळणार. आणि त्यानंतर मग आता इकडे ती सांगत असते, तोपर्यंत रविराज तिकडे येतात. या दोघींची काहीतरी भांडणं चालू असतात आणि या सगळ्यामध्ये आता रविराज चुटपुट काहीतरी ऐकतात. त्यानंतर मग इकडे साक्षी सांगायला लागते, आले बघ, आले तुझे वकील, सांगा. आणि ती सांगायला लागते, हिने खून केलाय, हिला कबुली द्यायची आहे, हिला कबुली द्यायची आहे आणि हिला या सगळ्यामध्ये आता जे काही सांगायचं आहे ते सगळं तुम्ही ऐकून घ्या. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, काय काय चाललंय तरी काय? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते की ही तुमच्या ह्या प्रियाने, तन्वीनेच खून केलेला आहे, बोल लवकर, बोल लवकर, नाही तर तुझं भांडं फोडते. असं म्हणत ती आता तिला धमकी द्यायला लागते. आणि त्यानंतर रविराज म्हणतात, रविराजांना लक्षात येतं की जे काही निरोप आता अश्विनने पाठवलेला आहे तो निरोप या संदर्भात आहे. म्हणजे आता तिच्यावरती काहीतरी जबरदस्ती हे लोक करतायत आणि तिला काहीतरी कन्फेशन द्यायला सांगतायत. आणि मग रविराज परवानगी काढतात की मला माझ्या अशिलासोबत एकांतामध्ये बोलायचं आहे.
परवानगी काढल्यावरती रविराज तिला घेऊन एकांतामध्ये बोलण्यासाठी निघतात. ज्या वेळेला प्रिया आणि रविराज हे दोघंजणं एकांतामध्ये बोलण्यासाठी निघतात त्यावेळी प्रिया रविराजांना सांगायला लागते, मला मारून टाका, मला खरं तर मारून टाका, मला माफीचा साक्षीदार व्हायचं होतं. यावरती रविराज म्हणतात, माफीचा साक्षीदार आणि आत्ता आत्ता कोणी माफीचा साक्षीदार होत नसतं. माफीचा साक्षीदार होण्यासाठी ज्या वेळेला गुन्हा सिद्ध व्हायचा असतो ना त्यावेळेला सांगितलं जातं. ज्या वेळेला हा गुन्हा सिद्ध होण्यासाठी तुला विचारलं होतं किंवा हा गुन्हा करत असताना ज्या वेळेला तू कन्फेशन देत होतीस त्यावेळेला जर का तुला विचारलं असतं आणि त्यावेळेला जर का तू सांगितलं असतंस तर कदाचित आता इकडे तुला माफीचा साक्षीदार करण्यात आलं असतं. पण पण आत्ता हे सगळं घडून गेल्यावरती तुला कोण आणि कसं माफीचा साक्षीदार करणार हे गोष्ट तूच सांग. यावरती प्रिया सांगते, नाही, पण मी या सगळ्यामध्ये जेलमध्ये राहू शकत नाही आहे. साक्षीने मला धमकी दिली, साक्षीने मला सांगितलंय की जर का तिचा गुन्हा मी आता माझ्यावरती नाही घेतला तर या सगळ्यामध्ये आता ती मला मला या सगळ्यामध्ये लगेचच मारून टाकेल किंवा किंवा ती मला या सगळ्यामध्ये सांगत आहे की तुला जर का हे करायचं नसेल तर तू या सगळ्यामध्ये आता तो गुन्हा तुझ्या नावावरती घे, तू खून केलायस म्हणून सांग, नाहीतर जेलमध्येच तुला मी मारून टाकेन. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, खरं सांगायचं तर तू तेच डिझर्व करतेस. काही झालं तरीसुद्धा तू आधीपासून जर का खरं मला सांगितलं असतंस ना तर कदाचित मी तुला वाचवू शकलो असतो. आत्ता पण वेळ गेलेली नाही आहे. असं काही असेल जे तू आत्तासुद्धा कोर्टाला माहीत नाही आहे आणि ते तू सत्य लपवते आहेस आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच ते मला सांगून टाक. जर का तू मला ते सत्य सांगितलंस तर तर या सगळ्यामध्ये मी काहीतरी मदत करू शकतो, असं आता ते म्हणायला लागतात. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, हो, असं एक सत्य आहे. रविराज म्हणतात, बोल, जे सत्य आहे ते बोल. यावरती ती सांगायला लागते, पण हे सत्य जाणून घेतल्यावरती मग आता तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये मला आता मला खूप ओरडाल. रविराज म्हणतात, तुला तुझा जीव प्रिय असेल ना तर जे काही सत्य आहे ते तुला आता सांगायलाच लागणार आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया आता सांगायला लागते, ही सुरुवात आहे ज्या वेळेला मी आश्रमात राहत होते. साक्षीने माझी भेट घेतली आणि साक्षीने हा आश्रम तिच्या नावावरती करून घेण्यासाठी मला आता पैसे देऊ केले. त्याच वेळेला तिच्या माझ्या गाठीभेटी वाढल्या. रविराज म्हणतात, मी तुला आधीच म्हटलंय, ज्या गोष्टी कोर्टाला माहीत नाहीत त्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी कोर्टासमोर अर्जुनने आणल्यात. आता तुझ्या हातात तसं काहीच राहिलेलं नाही आहे. त्यामुळे ज्या गोष्टी कोर्टाला माहीत नाहीत, ज्या अर्जुनने समोर आणलेल्या नाही आहेत, त्या गोष्टींपैकी काही गोष्टी तुला सांगायच्या असतील तर तू सांगू शकतेस, अन्यथा नाही.
त्याच वेळेला इकडे आता प्रिया सांगायला लागते, मग तुम्ही ऐका, मी तुम्हाला सांगतेय, जे काही खरं घडलंय ते तुम्हाला सांगतेय. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, जे कोर्टात माहिती नाही ते सांग. मग आता प्रिया सांगायला लागते, हो, मग एके दिवशी ज्या वेळेला आता आमचं आश्रम सील झालं खून झाल्यावरती, त्यावेळेला मी जेव्हा तिकडून निघाले आणि त्याच वेळेला मी तिकडून निघाल्यावरती मला आता तिथे एक मधुभाऊंचं गाठोडं सापडलं, जे गाठोडं घेऊन मी तिकडून बाहेर पडले. आणि ते गाठोडं घेऊन मी ज्या वेळेला तिकडून निघाले त्यावेळेला मी महिपतच्या इथे आले. महिपतच्या इथे आल्यावरती मी त्याच्या केबिनमध्ये होते आणि ते गाठोडं माझ्या बॅगेतून खाली पडलं आणि त्याच वेळेला नागराज काका तिथे होते. नागराज काका तिथे होते आणि नागराज काकांनी ते पाहिलं, ते गाठोडं उचललं. हे गाठोडं कोणाचं आहेस असं म्हटलं तर मी त्यांना म्हटलं की मी हे आश्रमातनं आणलंय. यावरती रविराज म्हणतात, ते गाठोडं तुझंच होतं ना, मुद्द्यावरती ये. यावरती ती सांगते, बाबा ऐका तरी, ते गाठोडं माझं नव्हतं. आता रविराज हादरतात, काय ते गाठोडं तुझं नव्हतं? मग प्रिया सांगायला लागते, नाही बाबा, ते गाठोडं माझं नव्हतं, ते गाठोडं मला नाही माहिती कुणाचं, असं ती आधी खोटं बोलायला लागते. त्यानंतर ती सांगायला लागते, ते गाठोडं कोणाचं होतं मला काहीच माहीत नव्हतं, मी ते गाठोडं घेऊन आले. ज्या वेळेला मी ते गाठोडं घेऊन आले आणि त्याच वेळेला आता इकडे गाठोडं घेऊन आल्यावरती मला ते म्हटले की हे तर गाठोडं तन्वीचं आहे आणि ते मला माहीत नव्हतं हे सगळं काय आहे ते. आणि त्यांनी मला सांगितलं की आजपासून तू तन्वी. आता रविराज हादरतात, काय बोलतेस तू, नागराजने? माझा नाही विश्वास बसत नागराजने हे असं काही केलं असेल. तू अजून खोटं बोलून आता मला कन्फ्युजनमध्ये टाकू नकोस. यावरती ती म्हणते, बाबा आत्तापर्यंत खूप खोटं बोलल्याची मी शिक्षा भोगलेली आहे, पण यापुढे खोटं बोलून मला अजून शिक्षा भोगायची इच्छा नाहीये, असं म्हणत ती आता खूप मोठा खुलासा करते. ज्या वेळेला हे सगळं ती बोलते त्यावेळेला ते म्हणतात, मग खरी तन्वी कोण आहे? यावरती ती ततपप करायला लागते. रविराज म्हणतात, जोपर्यंत तू आता मला सांगत नाहीयेस की या सगळ्यामध्ये आता खरी तन्वी कोण आहे तोपर्यंत मी तुझं काहीही ऐकणार नाहीये, असं म्हटल्यावरती ते सांगतात, मी निघतोय आता. मग मात्र प्रिया मोठ्याने ओरडते, बाबा थांबा, बाबा थांबा, मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगून टाकते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, मी तुम्हाला सांगते आहे काय घडलंय ते. खरी तन्वी सायली आहे, ते गाठोडच सायलीचं होतं. असं म्हटल्यावरती रविराजांना खूप मोठा धक्काच बसतो. काय सायलीचं गाठोडं? आणि मग ते गाठोडं सायलीचं म्हणजे सायली खरी तन्वी? यावरती ती ओरडून ओरडून सांगायला लागते, हो बाबा, हो बाबा, हो बाबा, हे सायलीचं गाठोडं होतं. आता तरी तुम्ही या सगळ्यातून मला वाचवाल का? मी तुमची खरी मुलगी कोण आहे हे तुम्हाला सांगितलंय. रविराज म्हणतात, माझ्या खऱ्या मुलीला माझ्यापासून इतके दिवस लांब ठेवून हे जे काही तू केलंयस ना ते अजिबात मला आवडलेलं नाही आहे, असं म्हणत रविराज चांगलेच चिडलेले असतात. आणि त्यानंतर ते सांगायला लागतात, या सगळ्यावरती मी विचार करेन, सगळ्याची शहानिशा करेन आणि ज्या वेळेला सगळी शहानिशा होईल आणि तू जे काही बोलतेस ते सत्य आहे हे समोर येईल तर मी नक्कीच विचार करेन तुला या सगळ्यामध्ये सोडवण्याचा. असं म्हणत रविराजांनी आता इकडे प्रियाला एक संधी देण्याचं ठरवलेलं असतं. प्रियाला या सगळ्यामध्ये आता संधी देण्याचं ठरवल्यावरती मग मात्र आता प्रिया या संधीचं विचार करणार किंवा या संधीचं कसं सोनं करणार किंवा प्रियाला या सगळ्यामध्ये आता नक्की रविराज मदत करतील का? पण सायली सायली आता या सगळ्यामध्ये आता म्हणजे सायली आपली मुलगी आहे हे शोधण्यासाठी रविराज आता काय पुरावे शोधणार किंवा आत्तापर्यंत रविराजांनी जे काही खोटं सहन केलंय त्यानंतर या खऱ्यावरती ते कसा विश्वास ठेवणार? पाहायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा.